मंत्रिमंडळातील ती रिक्त जागा कोणासाठी? लक्ष्मण हाकेंनी थेट घेतलं मविआ'तील या बड्या नेत्याचं नाव. आज पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री ajitpawar आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष यांच्यात बैठक झाली. या बैठकीनंतर राजकीय वर्तुळातून संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या बैठकीवर प्रतिक्रिया देताना लक्ष्मण हाके यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी वेगळी कुठे आहे? मी राष्ट्रवादी वेगळी मानत नाही, ते एकच आहेत. पवार कुटुंबियांनी महाराष्ट्राला वेड्यात काढण्याचं काम आत्तापर्यंत केलं आहे, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलं आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी वेगळी कुठे आहे? पवार कुटुंबीय कधीच वेगळे नव्हते. अजितदादांचा पहाटेचा शपथविधी असो की आत्ता जाऊन भाजपला मिळणं असो, पवार कुटुंबियांनी महाराष्ट्राला वेड्यात काढण्याचं काम आत्तापर्यंत केलं आहे. पवार कुटुंबियांनी आजपर्यंत एकही चळवळ लढवली नाही. पवार कुटुंब नेहमीच सत्तेत राहणार आहे, त्यामुळे मला नाही वाटत ते फार काळ सत्तेच्या बाहेर राहू शकतील, असं लक्ष्मण हाके यांनी म्हटलं आहे. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. महाविकास आघाडीमध्ये सर्व पक्ष, विशेषतः राष्ट्रवादी पक्ष शरद पवार हे सत्तेच्या बाहेर कधीच राहू शकत नाहीत. भुजबळ यांना मंत्रिपदावरून डावलण्यात आले, कारण ती जागा एकतर रोहित पवार किंवा जयंत पाटील यांना ठेवली होती, असं हाके यांनी म्हटलं आहे. रोहित पवारांनी विरोधी पक्षात काम केलं पाहिजे, लोकनेता व्हायचं असेल तर जनसामान्य लोकांची कामं केली पाहिजे, असा सल्ला त्यांनी यावेळेस दिला आहे.
rajthackeray आणि उद्धवजी ठाकरे यांनी एकत्रित यावं आणि महाराष्ट्रामधली जी विरोधी पक्षाची जी काही पोकळी आहे आता सध्याची, ती पोकळी भरून काढावी. आणि ठाकरे या नावासमोर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं जे कार्य कर्तृत्व इमेज आहे, ती इमेज खरं तर या दोघांनी आता विरोधामध्ये काम करून खरं तर महाराष्ट्रामध्ये ही पोकळी भरून काढली पाहिजे. पण रोहितदादा पवारची म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी ही वेगळी कधी आहे? म्हणजे वेगळी मानतच नाही मी तर, हे असतानाच एक आहेत. मग अजितदादा पवार विरोधी पक्षात येऊन काम करणार आहेत का रोहितदादा पवार रिकाम्या असलेल्या मंत्रिपदावर जाऊन काम करणार आहेत, हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आणि मी एक कार्यकर्ता म्हणून रोहितदादांना सांगेन, रोहितदादा कधीतरी विरोधी पक्षामध्ये सुद्धा थोडे दिवस काम केलं पाहिजे ना. लोकनेता व्हायचं असेल तर जनसामान्यांच्या प्रश्नावर लढलं पाहिजे, विरोधी पक्षात काम केलं पाहिजे. नेहमी सत्तेत राहाल तर मग खूप मग गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा. तुम्हाला अमित शहाजींना जाऊन नमस्कार चमत्कार करावे लागतील. एकदा महाराष्ट्रामधल्या वाड्या वस्त्या तांड्यावरती, आज माझ्या सोलापूर जिल्ह्यात पाण्याचा प्रश्न बिकट आहे, त्यावरती रोहित पवार कधीतरी बोलले पाहिजेत ना. नेहमी सत्तेत कशासाठी, सत्तेत का गेलं पाहिजे? मग तुम्ही सत्तेत जाऊन बसणार आहात का अजितदादाला विरोधी पक्षात बोलवणार आहात? आणि अजितदादांना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर 4-5 वर्ष विरोधी पक्षात काम केलं पाहिजे ना.
त्यामुळं राष्ट्रवादी शरद पवारांची असो की अजितदादांची असो, हे खरं तर वेगळे मी मानतच नाही. हे दोघंही सत्तेत आहेत आणि नेहमी दिल्लीश्वरांना मुजरा घालणारा हा पक्ष आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.